सगळ्यात पहिल्यांदा खरं तर मी औटी सरांचं खूप काय म्हणतात त्याला, अतिशय अभिनंदन करेल, कारण की अतिशय वेगळ्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी राबवला आणि आज सोमानी सरांचा तर खूप मोठा वाटा आहे, तो तर आपण नंतर डिस्कस करूच. पण हे एक प्रकारचं धाडस होतं की रेग्युलर अकॅडमिक्सपेक्षाही वेगळ्या पद्धतीने काम करायचं आणि मेंटल ॲबिलिटीसारख्या विषयाचा एक क्लास आणि तो सुरू करायचा, याच्यासाठी खूप धाडस लागतं. आणि दुसरं अभिनंदन आपल्या सगळ्यांचं, यात मी पण येतो, की आपण त्याला खूप छान रिस्पॉन्स दिला आणि याला खूप आज यश भेटतंय. मी आज इथे अजून एक गोष्ट सांगणार आहे जी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की मी प्रत्येक रविवारी जेव्हा राधा क्लासहून घरी यायची तेव्हा तिची वर्कशीट्स बघायचो, ओके, आणि मला त्याच्यामध्ये विशेष इंटरेस्ट असायचा, तो का असायचा ते पण मी तुमच्याशी शेअर करतो. तर राधा घरी आल्यानंतर मी तिचे वर्कशीट्स बघायचो आणि आम्ही त्याच्यावर तुला काय आलं त्यातलं, त्यातलं काय नाही समजलं, तर मला तिची इम्प्रूव्हमेंट दिसत होती. प्रत्येक रविवारी मला दिसायचं की अरे वा, हिला हे येतंय आता, ओके, तिला हे अतिशय चांगलं समजतंय. आता ह्याचा दुसरा कॉन्टेक्स्ट असा होता की मी एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आहे. मी MIT engineering college आपल्या इथे जे बायपासवर आहे तिथला ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आहे. तर ह्या बाजूने बोलतो, म्हणजे मला राधापेक्षाही मी जे माझ्या कॉलेजमध्ये अनुभवत होतो त्याच्याबद्दल त्या शीट्समध्ये मला जास्त इंटरेस्ट होता, कारण की आमचे मुलं, इंजिनिअरिंगची मुलं अशाच पद्धतीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये फेल होत होते. ओके, तर कोणतीही कंपनी जेव्हा कॅम्पसला येते तर माझं काम तिथे असतं की वेगवेगळ्या कंपन्यांना बोलवणं, मुलांना ट्रेनिंग देणं आणि मग मुलं सिलेक्ट होतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल इन्फोसिस येते, टेक महिंद्रा येते, आज ज्या काही आपण कंपन्या मोठी नावं घेतो, बरोबर, कॅपजेमिनी असेल, इन्फोसिस असेल, रिलायन्स जिओ असेल, तर ह्या कंपन्यांची सुरुवात अशी होते की सगळ्यात सुरुवातीला हे ॲप्टिट्यूड टेस्ट घेतात. पहिला सिलेक्शन क्रायटेरिया असतो ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याच्यानंतरचा क्रायटेरिया असतो टेक्निकल टेस्ट, तिसरा क्रायटेरिया असतो इंटरव्ह्यू, HR interview आणि फायनल सिलेक्शन. तर मला असं जाणवलं की आमच्याकडचे जवळपास 100 मुलं जर एखाद्या कॅम्पसला बसत असतील तर 35-40 एवढेच मुलं पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडला जायचे आणि त्यांच्या ज्या काही प्रश्नपत्रिका असायच्या ॲप्टिट्यूडच्या त्या जर तुम्ही समोर ठेवल्या आणि इथे जो आपला मेंटल ॲबिलिटीचा जो काही कोर्स होता त्या जर प्रश्नपत्रिका समोर ठेवल्या तर तुम्हाला बऱ्यापैकी साम्य आढळेल. ओके, म्हणजे दोन्हीही तुम्ही म्हणाल की असं बऱ्यापैकी साम्य आहे या दोन्हीमध्ये. तर मला ह्याची गंमत वाटायची की जिथे आमची इंजिनिअरिंगची मुलं फेल होत आहेत ते राधा चांगल्यापैकी करतीये. ओके, तर याचं श्रेय कम्प्लिटली औटी सरांना जात आहे.
आणि मग कॉलेजेसमध्ये मी पण नंतर असं आम्ही मॅनेजमेंटला दाखवून दिलं की आपले मुलं फेल होण्याचं कारण आहे की यांना ॲप्टिट्यूडचं ट्रेनिंग नाही आहे. मग ॲप्टिट्यूडचं ट्रेनिंग आम्ही कॉलेजमध्ये सुरू केलं. ॲप्टिट्यूडचं ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर असं लक्षात आलं की कोणते मुलं ॲप्टिट्यूडमध्ये पास होतात. मग मी हे 35% जी मुलं आपली पास व्हायची ॲप्टिट्यूडमध्ये त्यांच्याबद्दल बरोबर मी थोडी चर्चा करायला सुरुवात केली. तर असं लक्षात आलं की ज्या मुलांनी चौथीमध्ये सातवीमध्ये स्कॉलरशिपच्या परीक्षा दिलेल्या आहेत किंवा ते त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, ओके, त्यांना ह्या थोड्याशा तरी विषयाची अंदाज असतो, त्यांना ते सोपं वाटतं आणि त्यांना त्याच्याबद्दल एक आपला असतो ना की यस मला हे जमू शकतो, एक आपला उपजत कॉन्फिडन्स असतो, तो असतो. ज्या मुलांनी हे कधीही केलेलं नाही त्यांच्यासाठी या गोष्टी सोप्या आहेत. तसं तर पाहिलं तर पहिली ते दहावीपर्यंतच सगळं त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि लॉजिक एवढं सोडलं तर बाकी काही नाही आहे. सोमाणी सर पण ह्याला ॲग्री होतील. तरीही ते मुलांना का जमत नाही आहे, तर हा उपजत कॉन्फिडन्सच त्यांना नव्हता. का नव्हता? कारण की त्यांनी आतापर्यंत कधीच केलंच नव्हतं. पण आता राधा असेल, शुभ्रा असेल, आता मला 2-3 नावं माहिती आहेत म्हणून मी फक्त घेतोय, बाकीचे सगळीच मुलं इथे असतील, त्यांच्यामध्ये हा कॉन्फिडन्स आत्ताच आलाय, जो की आमच्या इंजिनिअरिंगच्या 65% मुलांमध्ये आजही नाही आहे. तर याच्यासाठी मला अतिशय छान वाटतं की अशा पद्धतीच्या उपक्रमात काय म्हणू म्हटलं, माझ्या मुलीला मला सहभागी करून घेता आलं आणि इथल्या प्रत्येक मुलाला ह्या कॉन्फिडन्स आत्ताच मिळालेला आहे, त्याला त्याची काहीही गरज नाही. मी इवन सोमाणी सरांना म्हणालो, खरं तर आपण एक अशी परीक्षा घेऊयात की इथल्या एका मुलीला घ्यायचं जिथे मेंटल ॲबिलिटीचा क्लास जिने केलेला आहे आणि इंजिनिअरिंगच्या मुलांना सेम प्रश्नपत्रिका देऊया. माझा असा कॉन्फिडन्स आहे की तो मुलगा त्या मुलांच्या ॲव्हरेज मार्कपेक्षा जास्त मार्क घेऊन दाखवेल, नाही दिलं तर मी माझं नाव बदलेल. So thank you so much. हे खूप छान वाटतंय मला इथे आज येऊन आणि ही ॲक्टिव्हिटी अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवावी अशी माझी अपेक्षा आहे, कारण की आम्हाला खूप चांगले विद्यार्थी सर तयार करून देतील आणि त्याच्यामुळे आमचं काम खूप सोपं होईल. Thank you so much.